नमस्कार. 97 कुळीमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या वेळी आपण अमेरिकेचं डीप स्टेट त्याबद्दल आपण माहिती घेतली की डीप स्टेट म्हणजे काय आणि त्याचा आपल्या महाराष्ट्राशी कसं साधर्म्य आहे ते पाहिलं. तर थोडक्यात सांगायचं तर डीप स्टेट म्हणजे अमेरिकेत दुसरं तिसरं काहीही नाही, तर बऱ्यापैकी एक ज्याचा पाया व्यापक आहे अशी एक प्रागतिक लोकांची बांधणी होती. आणि होती असं म्हणणं हे थोडंसं अगदी चूक ठरणार नाही, कारण आता अंडर ट्रम्प ते पूर्णपणे डिस्मॅन्टल करायचे प्रयत्न सध्या चालू आहेत. ते किती यशस्वी होतात आपल्याला माहीत नाही. पण ही प्रागतिक लोकांची जी बांधणी होती त्यांचं सूत्रच असं होतं की देश अगदी छान चालवायचा पण जगभर उपद्व्याप करायचे. आणि संपूर्ण जगाच्या इतिहासात तुम्ही जर बघितलं की आपला देश चांगला चालवणे आणि दुसरीकडे उपद्व्याप करणे, पराक्रम हा शब्दच पराक्रम, दुसरीकडे जाऊन आक्रमण करणं, त्या दुसऱ्यांच्या लोकांची संपत्ती लुटणं, हे is very normal अख्ख्या जगाच्या इतिहासात. तर त्यामुळे त्या अमेरिकेने केलं किंवा या डीप स्टेटने केलं यात म्हणजे चूक तशी काही नाही ॲज फार ॲज साम्राज्य is concerned. The real question is की आता जग जसं एकत्र येतंय तसं देशांनी एकमेकांशी कसं वागलं पाहिजे आणि एक सगळ्याच जगाच्या हिताची रचना काही होऊ शकते का? पण दुर्दैवाने <clears throat> आणि मग डीप स्टेटचा खऱ्या अर्थाने पराभव होण्याचं कारण मे बी माझ्या मते ते आहे की डीप स्टेटनी चुका सुद्धा केल्या आणि त्यातली एक सर्वात मोठी चूक ही आहे की त्यांनी त्या अर्थाने कधी विचारच केला नाही की संपूर्ण जगाची एक चांगली रचना होऊ शकते का, की ज्याच्यामध्ये सगळे देश एका विशिष्ट कायद्यानुसार वागतील, सगळ्यांची प्रगती होईल. तर त्या पद्धतीचं डीप स्टेटचं वागणं दिसत नाही किंवा दिसलं नाही आणि म्हणून मग त्यातून ट्रम्पचा उदय झाला असं म्हणायला थोडा वाव आहे. तर डीप स्टेटच्या चुका काय झाल्या हे आपण आज बोलूयात आणि तशाच पद्धतीच्या आपल्या काही चुका झाल्या का महाराष्ट्रातल्या. तर मग मागच्या वेळी मी म्हणालो होतो की साधर्म्य, महाराष्ट्राचे साधर्म्य काय आहे अमेरिकेच्या डीप स्टेटचं, की महाराष्ट्राचं सुद्धा जे काही प्रशासन आहे जे 1950 पासून चालवलं गेलं तसं बऱ्यापैकी व्यापक पाया असलेलं होतं की सुरुवातीला बाळासाहेब खरे तर ब्राह्मण मुख्यमंत्री होते पण ते इंग्रजांचे हस्तक होते. As far as I am concerned that's what it was. पण त्याच्यानंतरही बऱ्यापैकी ब्राह्मण मुख्यमंत्री होऊन गेले, मनोहर जोशी झाले आणि he was a good, as far as I am concerned I think he was a good chief minister. दुसरं सध्याचे जे आहेत ते काय माझं त्यांच्याबद्दल फार चांगलं मत नाही, पण ठीक आहे, झाले, कमीत कमी झाले, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थोडा थोडका नाही तब्बल एक 30 एक वर्ष मोरारजी देसाई सुद्धा ब्राह्मण होते. कमीत कमी 30 एक वर्ष ब्राह्मण मुख्यमंत्री <laughs> झालेले आहेत. त्यामुळे ब्राह्मणांनी असं काही म्हणू नये की आम्हाला सत्तेवर सहभाग मिळाला नाही वगैरे वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रात बंजारा सुधाकरराव नाईक, त्यानंतर वसंतराव नाईक अतिशय चांगले मुख्यमंत्री.
तर हे मराठा नव्हते, हे बंजारा होते. आणि त्याच्यानंतर मग अर्थात सुशीलकुमार शिंदे, सुसंस्कृत चांगला माणूस, त्यांनी एक दलित, तर ते होते. आणि मग अर्थातच मराठा तर आहेतच, मराठा कुठे जात आहेत की बऱ्यापैकी तसं महाराष्ट्रात बऱ्यापैकी अनेक वरपासून खालपर्यंत अनेक पातळ्यांवर मराठा समाजाने भरपूर पदे भूषवली आहेत, राजकारणात भरपूर त्यांचं स्थान होतं. आता दुर्दैवाने हा मराठा समाज हस्तक समाज होत चाललेला आहे की तो राज्यकर्ता सोडून तो आता भांडवलवाद्यांच्या आणि या <clears throat> चोर गुंड मवाल्यांच्या हातात चालला आहे आणि हळूहळू एक एक त्यांच्यात सामील होते. हे आजची वस्तुस्थिती आहे. तर आपण ते बोलूयात की ते कसं झालं, त्यामागची पार्श्वभूमी आणि अमेरिकेचं डीप स्टेट, त्यांच्या चुका. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बऱ्यापैकी साधर्म्य आहे दोन्ही ठिकाणी, की जसं त्यांचं यश, यशामध्ये पण साधर्म्य आहे आणि अपयशात सुद्धा साधर्म्य आहे. आणि यशामध्ये साधर्म्य काय आहे, तर अमेरिकेचं जे डीप स्टेट आहे त्याची मूल्य अतिशय चांगली होती की बऱ्यापैकी सर्वांना ते खुलं होतं. असं नाही की कुठल्या एका जातीचं आहे, की जे महाराष्ट्रात आपलं होतं, कारण महाराष्ट्राला स्वराज्याचा वारसा आहे. त्यामुळे आपल्याकडे असा हा प्रकारच नव्हता की एका विशिष्ट जाती धर्माचं कोणाचं स्वराज्य, सगळ्यांचं स्वराज्य. तीच गोष्ट आधुनिक महाराष्ट्राची. आणि त्यामुळे आपल्याला तो अभिमान वाटला पाहिजे की त्या पद्धतीने आपण महाराष्ट्र घडवला. आणि अमेरिकेचं तेच आहे की अमेरिकेत आम्ही, तुम्ही कल्पना करा, आता 25 वर्ष झाली आम्ही अमेरिकेत राहतोय, मला कधीही इथं परकं वाटत नाही, कधीही नाही. आणि मी बऱ्यापैकी जग फिरलेलो आहे, बरेच देश पाहिलेले आहेत, पण अमेरिकेव्यतिरिक्त दुसरं एकच देश असा आहे की जिथे मला ते फिलिंग आलं, आणि ते म्हणजे इंग्लंड. खरोखरच इंग्लंड, भले तो इंग्लिश लोकांचा असेल, तर तिथे तुम्हाला परकेपण वाटत नाही, की सगळेच जण तिथे वेगळे वाटतात. की अगदी तुम्हाला माहिती करता सांगतो की इंग्लंडमध्ये तुम्हाला फ्रेंच लोकही दिसतील, तुम्हाला जर्मन लोकही दिसतील, सगळे लोक दिसतील. त्याच्या उलट तुम्ही जर थोडं या युरोपियन इतर देशात गेला तर तुम्हाला सगळ्या पद्धतीचे लोक दिसतातच असं नाही. आणि हे इंग्रज काय किंवा अमेरिकन लोक काय, यांचं हे वैशिष्ट्य आहे की त्यांनी अशा पद्धतीनेच त्यांनी सरकार केली की सगळ्यांचा त्यात सहभाग राहील, जे कोणी येतील ते सगळे तुमचा भाग बनतील आणि they can then से की आम्ही अमेरिकन आहोत. आणि हे त्यांचं यश आहे. आणि मग स्वतःची टीम बांधायची, आपल्या लोकांची टीम बांधायची, भले तो माणूस पाकिस्तानना येऊ देत नाही तर इंडियातनं येऊ दे, नाही तर आफ्रिकेतनं, नाही तर नॉर्वेमधनं, it doesn't matter. सगळ्या लोकांची एक टीम बांधणं खूप महत्त्वाचं असतं, कारण तसा देश बनतो, माणसांनी देश बनतो, हो का नाही? गाय, घंटा, बैल, गोमूत्र, घंटा, थाळ्या त्यांनी देश बनत नाही, माणसांचा असतो. तर पण मग डीप स्टेटच्या चुका काय झाल्या, तर थोडक्यात तुम्हाला सांगतो. डीप स्टेटच्या यशाचं रहस्य ब्रॉड पाया होता, यशाचं रहस्य स्वातंत्र्य, समता आणि न्याय होतं. पण काळाच्या ओघात काय झालं, जसं रशियाचा पाडाव होत गेला तसं तर अमेरिकेला वाटायला लागलं की आपण जे काय करतो ते अगदी बरोबरच, आणि त्यामुळे त्यातून खूप अतिरेकी भांडवलवाद आणि दुसरी गोष्ट म्हणजे अतिरेकी बाह्य आक्रमण दुसऱ्या देशांवर हे घडल्या. तर अतिरेकी भांडवलवाद कसा काय झाला, तर अमेरिकेने अनेक जे चांगले कायदे होते की ज्याच्याद्वारे इथल्या बिझनेसेसवर नियंत्रण होतं, ते अनेक कायदे त्यांनी रद्द करायला सुरुवात केली. की सगळ्यात एक महत्त्वाचा कायदा असा होता की ग्लास स्टीगल ॲक्ट म्हणून आहे, की तो ॲक्ट त्यांनी रद्द केला. तो ॲक्ट काय म्हणत होता की <clears throat> ज्या बँका ज्या आहेत, बँकांनी स्टॉक मार्केटमध्ये जाऊ नये, हा तो कायदा होता. कारण बँकांकडे लोकांच्या ठेवी आहेत आणि जर त्या लोकांच्या ठेवी घेऊन बँका जर जुगार खेळायला लागल्या स्टॉक मार्केटमध्ये तर लोकांचे रिटर्न्स कमी होतील आणि बँका भरपूर पैसे कमवतील. आणि आता तेच घडलेलं आहे मागच्या काही वर्षात अमेरिकेत की लोकांना तेवढे रिटर्न नाही आहेत, पण बँका ते तुमचा पैसा घेतात आणि स्टॉक मार्केटमध्ये वाटेल तशा गोष्टी घडतात. एक ती एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, अमेरिकेत अतिशय चांगला कायदा होता की कितीही माणूस श्रीमंत असू दे, त्याचं एकदा तो मेला की त्याच्या तुफान त्याची इस्टेट निम्मी किंवा वन थर्ड काय असेल ती सरकार जमा व्हायची टॅक्स म्हणून. त्यांनी तो तो कायदा रद्द केला की आता कोणी मेलं तर त्याच्या इस्टेटचा असा मोठा चंक सरकार दरबारी जात नाही. थोडाफार जात असेल पण ते बराच त्यांनी खूप कमी केला. त्यांनी डिव्हिडंड टॅक्सेस काढूनच टाकले की पूर्वी काय होतं की कंपन्या टॅक्स भरायच्या नफ्यावर आणि त्यातनं जो डिव्हिडंड ग्राहकाला देतील त्या ग्राहकाला त्या डिव्हिडंडवर पण टॅक्स होता. त्यांनी ते सगळे डिव्हिडंड टॅक्सेस काढून टाकले. तर अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी केल्या की ज्याच्यामुळे अमेरिकेत विषमता खूप वाढली. इतकंच नाही, मग आउटसोर्सिंग झालं की मग चीनला सगळे जॉब्स गेले, त्यामुळे मिडल क्लास माणूस अमेरिकेतला मारला गेला. तर अशा पद्धतीने एकंदरीत समाज हा विषम होत गेला. अशा पद्धतीने अमेरिकेने त्या विषमतेकडे फारसं लक्ष दिलं नाही की ही विषमता खूप वाढत चाललेली आहे. नंबर एक. दुसरी गोष्ट, मोठी चूक त्यांची काय झाली की त्यांनी वाटेल तशा पद्धतीने इराकमध्ये युद्ध केलं, अफगाणिस्तानमध्ये युद्ध केलं. ते करताना त्यांनी वाटेल तसं धार्मिक भावना भडकावल्या की इराकमध्ये वाटेल त्या पद्धतीने शिया विरुद्ध सुन्नी संघर्ष कृत्रिमरित्या निर्माण केला असं माझं मत आहे. आणि यातून मग काय झालं की अमेरिकेतले पण ख्रिश्चन लोकांना बळ मिळालं आणि ते मग धर्माच्या आधारे गेले. आणि मग अमेरिकेत इव्हॅन्जेलिकल्स नावाचे एक असतं. आपल्याकडे जसे सनातनी आहेत तसे अमेरिकेत इव्हॅन्जेलिकल्स आहेत. त्यांची टाळकी फिरली आणि त्यातून मग अमेरिकेत आता राईट विंग जे आहे की जसं एक्स्ट्रीम फार राईट म्हणतात त्याचा उदय झाला. आणि त्यातून मग अतिशय धार्मिक विचित्र डोके असणारे, एक्स्ट्रीम पोझिशन्स असणारे लोकांचा जन्म होऊन त्यातूनच पुढे ट्रम्पचा उदय झालेला आहे. आणि मग ट्रम्पने अतिशय हुशारीने सगळ्या लोकांना आपल्या बाजूला, सबका साथ सबका विकास हा त्याचा नारा <laughs> असल्यासारखं त्यांनी सत्तेत आलेला आहे. पण सत्तेत आल्यानंतर काय सबका साथ सबका विकास वगैरे असं काहीही चाललेलं नाहीये की जे भारतातही आपण बघितलेलं आहे. आणि त्यामुळे मग या दोन गोष्टींमुळे की एकतर अमेरिकेने धर्मांधतेकडे झुकून इतर देशामध्ये जे उपद्व्याप केले ते काही प्रमाणात त्याचं रिफ्लेक्शन मग त्यांना आता त्याचं फळ त्यांच्या अंतर्गत राज्यपद्धतीत दिसायला लागलं की मग त्यांचं जे सेक्युलर त्यांची मांडणी होती अमेरिकेचे त्याला त्याला धक्का बसलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, विषमता, इतकी विषमता निर्माण झाली की एक समाज आता डिस्का डिस्परेट झाला की त्याला कुणीही काहीही बोललं तरी त्याला खरं वाटायला लागतं.
की ज्यावेळी माणसाकडे चार पैसे असतात त्यावेळी तो असं वाटेल त्या गोष्टींना भुलत नाही, हो का नाही? की श्रीमंत माणसं तर त्यांना तर तुम्ही भुलवणं खूपच अवघड असतं, कारण they have money, they have time to think की काय खरं काय खरं आणि कोण काय का म्हणतंय. गरीब माणसं पटकन का बोलतात? कारण ते डेस्परेट असतात. त्यामुळे त्यांना काहीही सांगितलं त्यांचा विश्वास बसतो. त्यांना दोन दोन कोले तांदूळ दिले की तुम्ही त्यांना देव वाटायला लागता. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मग जे डीप स्टेट आहे त्यांची ती चूक काय झाली की आपला समाज असा डेस्परेट केला तर आपला देशच धोक्यात येतो हे त्यांच्या लक्षात नाही आलं. आणि त्यातून मग ते डीप स्टेटची ती जी एक घडी बसली होती की अमेरिका असा छान चालत होता की भले पार्टी कोणतीही येऊ देत, धोरणं त्यांची कायम होती, देशाची प्रगती चांगली होत होती आणि इतकी चांगली की देश अगदी महासत्ता होता आणि आजही आहे. परंतु आता हळूहळू जर देशात विषमता आली, धर्मांधता आली, अमेरिकेत हे घडलंय, विषमता पण आली आणि धर्मांधता पण आली आहे, तर मात्र अमेरिकेच्या भवितव्याबद्दल अनेक इथल्या लोकांना चिंता वाटू लागली आहे. तर महाराष्ट्रामध्ये माझ्या मते तेच घडलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये विषमता पण प्रचंड झालेली आहे आणि धर्मांधता पण वाढलेली आहे. आणि या दोन्ही गोष्टींमुळे आपलं जे महाराष्ट्राची जी घडी आहे ती ऑलरेडी बिघडलेली आहे. ऑलरेडी महाराष्ट्र मागे चाललंय की ऑलरेडी आता तुम्हाला कालपरच मी बातमी वाचली की इंडस्ट्रीयल बेसमध्ये तामिळनाडू महाराष्ट्राच्या पुढे गेला ऑलरेडी. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज तर त्याचं देशातली 15 का 15.5% तामिळनाडूत आहे आणि महाराष्ट्रात आता फक्त काहीतरी 12-13% आहे, की महाराष्ट्रात 2 नंबरवर आहे, की जो पूर्वी खूपच पुढे होता. पूर्वी महाराष्ट्राचा 25% वगैरे असायचा, की देशातला काहीतरी 25% इंडस्ट्रीयल बेस महाराष्ट्रात असायचा, तर आता तामिळनाडू पुढे गेला. तर हे लक्षात घ्या की महाराष्ट्राच्या मध्ये तेच झालं ना, की महाराष्ट्रामध्ये घडी आपली चांगली आहे, पण आपण नेहमी सजग राहायला हवं, जागरूक राहायला हवं, की जर खूप विषमता वाढली तर लोकांमध्ये वाटेल तशा त्यांना भडकवण्याचे उद्योग कोणीही करू शकतं, हो की नाही? धर्मांधता आली, ते ते लोक आले तर ते तुमचा समाज अस्थिर करू शकतात. ज्यांनी कुणी सगळ्यात पहिल्यांदा अमुक तमुक महाराज की जय करत त्यांनी ज्यांनी कुणी दंगे केले त्याला तुम्ही तुरुंगात टाकलं नाही, ही त्यांची फार मोठी चूक झाली. आणि त्यातून आता आज काय परिस्थिती आली आहे की आज आपलंच राज्य आणि आपल्याच राज्यामध्ये आपण तुम्ही हप्ते 50 कोटी घेऊन, तुम्ही लाच घेऊन तुम्ही तिथं कोणाचे तरी नोकर बनता. भले तुम्ही 50 कोटी घेतले, पण 50 कोटी तुमची किंमत ती 50 कोटी तुम्ही स्वतः केली बेसिकली, हो का नाही? तर एक लक्षात घ्या, ज्यांना राज्य चालवायचं तो जो वर्ग असतो, राज्य चालवणाऱ्या लोकांचा वर्ग, they are never bothered about की माझ्याकडे किती कोटी आहेत आणि किती आहेत. They are really really interested in making sure की हे राज्य चाललं पाहिजे, चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. आणि हे मी अमेरिकेत सुद्धा बघितलं आहे. अमेरिकेत मी जिथे राहतो, मी DCच्या बऱ्यापैकी बाहेर, एक 20 मैल बाहेर राहतो आणि याच्या आसपास जो काय एक वर्ग आहे आमच्या घराच्या अवतीभोवती जे बघतो आम्ही, it's a very different kind of people. They are different kind of people. They are not they are very well to do, by the way. असं नाही की ते गरीब नाही आहेत, पण ते लोक त्यांच्या डोक्यात हा विचार नसतो की मी किती हजार कोटी कमवेन.
दॅट्स त्यांच्या डोक्यात हे असतं की मला सरकारमध्ये जाऊन काय करायचं आहे आणि they are really interested in doing that, की सरकार मार्गावर ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, की जे आपल्याकडे कुठेतरी आपल्या ते धागा सुटला. आणि बाय the way, तो धागा सुटण्याचं एक कारण मात्र आहे की जे महाराष्ट्राच्या बाबतीत युनिक आहे compared to USA. And before I come to that, I just want to say की महाराष्ट्र काय किंवा USA काय, ही दोन फक्त दोन उदाहरणं आहेत. तुम्हाला अशी शेकडो उदाहरणं सापडतील की जी साम्राज्य जी लयाला जातात ती अशीच लयाला जातात की विषमता येते, धर्मांधता येते, अतिरेक होतो, त्यातून मग अन्याय वाढत जातो आणि मग कुठेतरी ते आतली घडी विस्कटली की बाहेरनं आक्रमण होऊन साम्राज्य कोसळतंय. It's a very very common pattern. त्याच्यामध्ये तुम्ही जगाच्या इतिहासात तुम्ही कुठलंही साम्राज्य बघा आणि ते साम्राज्य तसंच त्याचं कोसळलेलं आहे. आणि मग महाराष्ट्राच्या बाबतीत आपलं एक फार मोठी गोष्ट की जी आपण आपल्या कुठल्याच लोकांच्या लक्षात आली नाही याचं मला फार वैषम्य वाटतं. आणि ती गोष्ट अशी आहे की एक लक्षात घ्या, इंग्रजांनी भारत ताब्यात घेतला, कसा घेतला? तर बहुवंशी भारतात दोनच सत्ता त्या काळात होत्या, मे बी तिसरी म्हणता येईल तुम्हाला, एक म्हणजे मराठा, दुसरी म्हणजे मुस्लिम आणि तिसरं म्हणजे शीख, की शीख लोक थोडेफार प्रमाणात पंजाब आणि काश्मीर वगैरे, पण शिखांचा पराभव इंग्रजांनी आधीच केला होता. त्याच्यानंतर त्यांनी मुस्लिम आणि मराठ्यांचा पराभव केला. त्या पराभवानंतर 1857च्या सुमारास पुन्हा एकदा ती रिॲक्शन आली, मुस्लिम आणि मराठा दोघंही एकत्र आले आणि त्यांनी इंग्रजांच्या विरुद्ध 1857चं स्वातंत्र्य समर, की सावरकरांनी स्वतः लिहिलेलं पुस्तक आहे, before he turned it's stooge of British basically, he wrote that book की कसे मराठा आणि मुस्लिम एकत्र आले. आणि पेशवे सुद्धा मराठाच, त्यामुळे ते उगाच कोणीतरी मला सांगू नका पेशवे ब्राह्मण अमुक तमुक, पेशवे वॉज मराठा बेसिकली. या त्यांची कास्ट ब्राह्मण होती, but they were 100%, 1000% Marathas. So they came together आणि they fought against the British. आणि त्यावेळी मग ब्रिटिशांच्या डोक्यात प्रकाश पडला की हे दोन लोक कधीही एकत्र येता कामा नये. आणि मग ब्रिटिशांनी 1857 नंतर ते 1947 पर्यंत they always made sure की त्यांनी मराठ्यांचं खच्चीकरण केलं, त्यांनी मुस्लिमांचं खच्चीकरण केलं. इतकंच नाही, त्यांनी धर्माच्या विरुद्ध हिंदू मुस्लिम वाद पेटवून भारत पाकिस्तानची फाळणी केली की जी मुस्लिमांना कधीही नको होती. पण असो, तर आपण हे ओळखलं नाही स्वातंत्र्य मिळाल्यानंतर की भले आता ते मुस्लिम गेलेत आणि आता आपला देश आहे, तर मग मराठ्यांच्या असं डोक्यात आलं नाही की ब्रिटिशांची जी व्यवस्था आहे, त्यांचे जे पिट्टू लोक आहेत, त्यांच्या ढुंगणावर लाथा घालून त्यांना हाकलून द्यायला पाहिजे.
हे आपल्या कधीही लक्षात आलं नाही आणि आपण त्या पद्धतीने ना महाराष्ट्र चालवला ना देश चालवण्याचं स्वप्न पाहिलं आणि ही फार मोठी चूक झालेली आहे. आणि आज तोच वर्ग जो आहे तोच IAS बनून, तोच सैन्यामधले अधिकारी बनून सैन्य मागे ठेवलेले आहे त्यांनी तुमचं IAS व्यवस्था भ्रष्ट केलेली आहे, त्या न्याय व्यवस्था त्यांनी भ्रष्ट केली आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हे सगळं जे काय आहे हा तोच वर्ग आहे. तोच वर्ग तुमचा राजकारणात आहे, तोच वर्ग तुमचे राज्यपाल असतात, तोच वर्ग तुमचं इंडस्ट्रियलिस्ट बेस तोच वर्ग आहे, हे लक्षात घ्या. आणि हा कुठला वर्ग आहे तर बहुवंशी ब्राह्मण बनिया वर्ग आहे हा. त्यातले ब्राह्मण हे बुद्धिमत्तेचं काम करतात आणि की कारकून आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टफ थोडंफार व्यापारात आहेत. पण बनिया वर्ग हा अतिशय धूर्त वर्ग आहे की ज्यांनी स्वतःचं बस्तान कसं बळकट ठेवायचं आणि देशाची वाट लागली, शेतकऱ्याची वाट लागली, हू केअर्स, असा तो एक अन्यायकारक वर्ग आहे. आज त्या त्या दोन वर्गांनी मिळून भारताची सत्ता चालवलेली आहे. अर्थात सगळे ब्राह्मण सगळे बनिया त्यात सामील आहेत का? नाही, ऑफकोर्स not. कारण they are probably what 10-20 कोटी तरी लोक असतील अख्ख्या देशात. 10-20 कोटी लोक काही सगळे थोडाच देश चालवतात. देश चालवण्यासाठी 1 लाख लोक पुरेसे झाले. तर साधारणतः 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख, त्याच्यावर हे लोक नाही आहेत. पण ते हे जे 5-10 लाख लोक आहेत त्याच्यात बहुवंशी हा तो इंग्रजांनी पोसलेला भ्रष्ट आणि आता तर हिंदुत्वामुळे तो गुन्हेगारी झालेला वर्ग, तर तो वर्ग फेकून नाही दिला म्हणून आज तुमची सत्ता गेलेली आहे. तर ह्याचा आता थोडा विचार केला पाहिजे की आपण ते कसं, आणि पुन्हा सत्तेसाठी सत्ता मिळवणं हेही मूर्खपणाचं लक्षण आहे ना, की सत्ता हवी तर कशासाठी हवी तुम्हाला, तुम्हाला करायचं काय हो का नाही? की त्यामुळे ज्यांच्या डोक्यात स्वराज्याचे विचार आहेत, ज्यांच्या डोक्यात देशाचे विचार आहेत, संपूर्ण देशाचा विचार आहे, अशा देशप्रेमी लोकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अमेरिकेचं डीप स्टेट कसं विषमतेमुळं ते त्याला आता धक्का बसला आहे, धर्मांधतेमुळे त्याला धक्का बसला आहे. तेच भारतात होते, ते महाराष्ट्रात झालं आणि त्यामुळे भारत आता पाकिस्तानच्या मार्गाने ऑलरेडी चाललाय. आपल्याला ते कदाचित कळत नसेल, ऑलरेडी तो पाकिस्तानच्या मार्गावर आहे. त्याला त्या मार्गावरनं कसं बाजूला काढायचं आणि कसं प्रगतीच्या पथावर ठेवायचं हे आपण बोलत राहू पुढच्या काही भागात. पण I think आजच्या भागात एवढी प्रस्तावना पुरे की डीप स्टेटचं कसं नुकसान झालं, कसं त्यांनी स्वतःच्याच विनाशाचा पाया घातला आहे. अजूनही विनाश अमेरिकेचा झाला नाही, होणार नाही, कारण अमेरिका अतिशय एक स्ट्रॉंग आणि स्वतंत्र लोकांचा आणि चांगल्या हार्डवर्किंग लोकांचा देश आहे. त्यामुळे अमेरिकेचं तितकं ते अवघड नाही. इतकं जरी किती जरी ट्रम्पसारखा माणूस आला तरी ते इतकं खूप सोपं, अजिबात सोपं नाही आहे.
आणि तसं होऊ सुद्धा नाही. अमेरिका हा अमेरिकन भारताचं, अमेरिका आणि महाराष्ट्राचं अतिशय चांगलं नातं असावं असं मला वाटतं. कारण का? कारण दोघांची मूल्य सेम आहेत, एक लक्षात घ्या. महाराष्ट्राची आणि अमेरिकेची मूल्य अतिशय सेम आहेत की न्याय, स्वातंत्र्य, समता, की ही युनिव्हर्सल मूल्य आहेत. आणि त्यामुळे ती ज्यांची ज्यांची मूल्य आहेत त्यांनी जरूर एकत्र येऊन काम करावं. त्यासाठी कुठल्याही जात पात, प्रांत, वंश, आमचा स्किन कलर, आम्ही गोरे काळे, डझंट मॅटर. ओके, चला मग मग परत पुढच्या वेळी आपण याबद्दल बोलूयात की कशा पद्धतीने भारत प्रगत होऊ शकेल आणि त्यासाठी आपण काय करायला हवं, मराठी माणसांनी काय करायला हवं, महाराष्ट्रांनी काय करायला हवं. ऑलराईट, चला, बाय.